शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात एक छोटासा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी पात्र करण्यात आले आहेत आणि जवळपास एक हजार आठशे कोटी रुपये चौथ्या हप्त्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना येणार, कोणते शेतकरी पात्र, कोणते शेतकरी अपात्र, याचबरोबर यादी कशी बघायची आहे, याचबरोबर मित्रांनो चौथ्या हप्त्याची तारीख काय आहे, याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता येणार का, हेच संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर sawandkar स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला आमचे दररोज पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याचं वितरण राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाणार आहे आणि एकूण नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक हजार आठशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे आणि ही निधी मंजूर हा नि आणि हा निधी मंजूर केलेला आहे आणि निधी मंजूर करून जे काही मध्यवर्ती अकाउंट आहे या योजनेचं, त्या अकाउंटमध्ये हा निधी जमा करण्यात आलेला आहे आणि फक्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीने पैसे जमा करायचे राहिले आहेत आणि हे पैसे आता जमा कराय करण्याची तारीख मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. परंतु हे चौथा हप्ता येण्यास कर करिता शेतकऱ्यांना महत्त्वाची तीन कामं करायची आहे. मी तुम्हाला तीन कामं सर्वप्रथम सांगणार आहे. शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की चौथा हप्ता कोणत्या तारखेला येणार आणि चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता येणार का हे सुद्धा तुम्हाला शेवटी सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला पी एम किसानच्या वेबसाईटवर जायचं आहे. तुम्हाला क्रोम ब्राउझर तुमचं मोबाईलचं ओपन करायचं आहे. तुम्हाला जर सामान्य शेतकरी असेल, तुम्हाला जर ते जर जमत नसेल तर जवळच्या ऑनलाईन केंद्रावर किंवा कुठेही तुम्ही विचारू शकता. मित्रांनो, क्रोम क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन तुम्हाला P M Kisan dot government dot in ह्या वेबसाईटवर जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पहिल्या नंबरची वेबसाईट दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमचं जे काही आधार नंबर आहे तो टाकायचा. त्यानंतर आ नंतर आधार नंबरला एक ओ टी पी येईल, तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल, ते ओ टी पी व्हेरीफाय करायचा आहे. नंतर तुमचं पी एम किसानचं संपूर्ण स्टेटस दिसेल, त्यामध्ये तुम्हाला तुमचं इलिजिबिलिटी स्टेटस त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी क्लिक केले केल्याच्यानंतर तुम्हाला तीन कॉलम असे दिसतील. तीन कॉलममध्ये तुमचं पहिला प्रॉ पहिला कॉलम आहे, त्यामध्ये तुमचं land seeding म्हणजे जमीन नावावर आहे किंवा नाही, त्याच्यामध्ये दोन आहेत, येस ऑर नो म्हणजे आहे का नाही. तुमच्या नावावर जमीन असूनसुद्धा जर land seeding नो जर दाखवत असेल तर तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला तुमचा सातबारा होल्डिंग तुमचा आधार कार्ड द्यायचं आहे आणि तुमचं ते नो जे झालेलं आहे ते येस करायचं आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं land seeding येस आहे त्यांना काही करायची गरज नाही, हे मात्र शेतकऱ्यांना लक्षात असू द्या. दुसरा कॉलम तो दुसरा कॉलम म्हणजे आधार सीडिंग, म्हणजे तुमच्या आधारला बँक खातं लिंक आहे किंवा नाही. जर येस असेल तर काही करायची गरज आहे, काही करायची गरज नाही. आणि जर नो असेल तर तुम्हाला तुमच्या आधारला बँक खातं लिंक करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ते जर तुम्हाला को एखादी बँक जर लिंक करत नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्यायचं आहे, कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं एन पी सी आयला चोवीस तासामध्ये लिंक होतं, हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तिसरा कॉलम तो म्हणजे के वाय सीचा, ई के वाय सी. तुम्ही जर अद्यापर्यंत pm kisan योजनेची जर ई के वाय सी केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घेणे. आणि तिन्ही जर कॉलम तुमचे यस दाखवत असतील तर तुम्हाला काही करायची गरज नाही, परंतु तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर ते तुम्हाला यस करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला हे का सांगत आहे, कारण की pm kisan योजनेचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेकरिता पात्र केलेले आहेत राज्य सरकारने. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला नमो शेतकरीचं सांगत असताना pm kisan योजनेचं सांगणे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला जर नमो शेतकरी योजनेचा एकही हप्ता येत नसेल, तुमचं रजिस्ट्रेशन झालं नसेल तर तुम्हाला पी एम किसानच्या वेबसाईटवरच नमो शेतकरी योजनेचा रजिस्ट्रेशन करायचं आहे, कारण की pm kisan योजनेचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेकरिता पात्र असणार आहेत. तर मित्रांनो, आता विचार करणार आहेत नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी येणार. योजनेचा चौथा हप्ता जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये येण्याची मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता आहे. सध्या राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि राज्याचं पावसाळी अधिवेशन संपल्याबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण मुख्यमंत्री श्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून केलं जाऊ शकतंय. तर मित्रांनो, हा च हा झाला आता चौथ्या हप्त्याचं, परंतु बहुतांश शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक विचारणा होत आहे, दादा चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा सुद्धा हप्ता ये येणार का? तर मित्रांनो, याच्यासाठी मी तुम्हाला तुमचं स्पष्टीकरणासाठी सांगतो. मित्रांनो, जेव्हा जेव्हा मागील लोकसभेची निवडणुकीची आचारसंहिता लागली होती, त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता दिलेला होता आणि दुसऱ्या हप्त्याबरोबर बरोबर तिसरा हप्तासुद्धा दिलेला होता. का कारण की निवडणुकीची आचारसंहिता होती, त्यामुळे शेतकऱ्यांना पैसे वाटप करण्याकरिता वेळ लागू नये, त्यामुळे दोन्ही हप्ते एकत्र दिलेले होते. त्यामुळे आता सुद्धा तेच आहे. विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता एक दीड महिन्याला लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता दिला तर पाचव्या हप्त्याची तारीख निघून जाईल, कारण की सरकार स्थापन व्हायला, निवडणूक व्हायला किंवा इतर कार कामं व्हायला भरपूर वेळ लागू शकते. त्यामुळे नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप हप्त्याबरोबर जर सरकारने विचार केला तर पाचवा हप्ता हप्तासुद्धा देऊ शकते, कारण की पाचवा हप्ता जर द्यायचा असेल सरकारला तर पाचव्या हप्त्यासाठी एक हजार आठशे कोटी रुपये अतिरिक्त निधी मंजूर करावा लागेल आणि एकूण चौथ्या हप्त्याचे एक हजार आठशे कोटी रुपये, पाचव्या हप्त्याचे एक हजार आठशे कोटी रुपये आणि दोन्ही हप्त्याचे तीन हजार सहाशे कोटी रुपये असे एकूण राज्य सरकारला वितरित करावे लागतील. जर दोन्ही हप्त्याचा निधी जर उपलब्ध असेल तर राज्य सरकारच्या माध्यमातून दोन्ही हप्ते एकत्र येतील, परंतु जर नसेल तर एक चौथ्याच हप्त्याचं वितरण होईल. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून.